मन मंदिरा गजर भक्तीचा.
सांगितलं नाराजी म्हणतात तुला जर अमृत सिद्ध करायचं असेल ना, जम्बो या द्वीपा माझी एक पंढरपूर गाव गा, धर्माची नगर देखा विठो पाटील त्याचे नाव गा. पंढरपूर क्षेत्राजवळ मंगळवेढा नावाचं गाव आहे आणि त्या मंगळवेढ्यामध्ये श्रीमंत श्री चोखोबाराय नावाचे वारकरी आहेत. त्या वारकरीकडे जर तुम्ही गेले ना तर तुमच्या सुद्धा अमृत होईल असं म्हटल्याच्या नंतर सांगितलं. इंद्र म्हणतोय, महाराज मला ज्याच्याकडे जायचंय ना त्याचं घर कसं आहे? महाराज म्हटलं त्याचा बंगला नाहीये, त्याला घर नाहीये, त्याला झोपडी आहे आणि त्याच्या झोपडीवरती ऊसाचं पाचट नाहीये, त्याच्या झोपडीवरती मेलेल्या जनावरांची कातडी आहे. इंद्र म्हटला 33 कोटी देवांचा राजा मी, आणि मला एका सामान्य झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाकडे मला जायचंय. ज्यावेळेस मोठ्या माणसाला लहान माणसाकडे ज्यावेळेस गरज पडते ना त्यावेळेस त्याला अपमान वाटतो. इंद्र म्हटलं कसं जावं? त्यावेळेस महाराज चोखोबरा भजन करत असताना चोखोबरांची पत्नी म्हणती, मालक तुम्ही त्या विटेवरच्या मालकाचं नामचिंतन करता, या समाज या विश्वातला समाज तुमचा तिरस्कार करतो, मग तुम्ही ते विटेवरच्या मालकाला काहीतरी सांगा ना. त्यावेळी चोखोबरा म्हटले, देवा सर्व घरातले पांद्या माझ्यावरती नाराज आहे, तू प्रसन्न हो. भगवान परमात्मा म्हणतात, देवा चोखोबरा ऐका, या जरी खालच्या माणसाने जरी तुमचा तिरस्कार केला असेल ना करू द्या, पण जे ठिकाण खालच्या माणसाला बघायला भेटत नाही ना त्या ठिकाणातले माणसं तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला ग्वाही देतो. भगवान परमात्म्यानी सांगितलं. भगवान परमात्मा निघून गेले. एका लिंबाच्या झाडाखाली चोखोबराय रामकृष्ण हरीचा जप करत बसले आणि त्या लिंबाच्या झाडावरती इंद्र येऊन बसला. तिथेच 2 मिनिटं नामचिंतन श्रवण केलं, रामकृष्ण हरीची ताकद सांगतोय का. आणि त्या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये पहिलं जे होतं ना गाडगं त्याचं झाकण काढलं. पहिलं जो अमृताची जी चव होती ना ती 20 पटीने जास्त वाढली, 20 पटीने सुगंध जास्त वाढलेला आहे. कशाचा? त्या अमृताचा. ते एक अमृत इंद्राने चाखून बघितलं, 20 पटीने चविष्ट झालेले. एक गाडगं काढलं, दुसरं उघडलं, तिसरं उघडलं, 4 उघडले. इंद्राला वाटलं चला पाचही प्रकारचा अमृत सुद्धा झाला असेल, एका शेताकडे भात नाही हातावी लागत. महाराज म्हटलं, इंद्राला वाटलं पाचही प्रकारचा अमृत सुद्धा झाला असेल. इंद्र महाराज त्या ठिकाणी स्वर्गामध्ये गेले. पण जे खरं जे अमृत होतं ना, कोणतं? तृष्णाम जायते इति पियुषा, तृष्णाम जायते क्षुधाम नैव. तृष्णा म्हणजे तहान आणि क्षुधा म्हणजे भूक. जे अमृत पिल्याच्या नंतर तहान जाते, नेमकं तेच अमृत घाणेरडं राहील. इंद्राने पुन्हा नारदजीला नमस्कार केला, बोलवून घेतलं. नारदजी, पाचव्या प्रकारचं जे अमृत आहे ना, पाचव्या प्रकारचं अमृत सुद्धा झालेलं नाहीये. इंद्राने प्रश्न विचारला, का हो तुम्ही जात असताना चोखोबरायांकडे कसे गेले? त्यावेळेस इंद्र म्हटला, मी माझ्या वजनात गेलो. मग वजनच पडत नाही भाऊ, कायच करा. वजन पडण्यासाठी त्याला कशी बॉडी अशी जबरदस्त, काय म्हणते याला, अगडबमची बगडबम. पण माझी तब्येत जर बघितली ना, एक टपू द्याला की खाली पडेल. हो, अशी तब्येत. माणसाची तब्येत कशी पाहिजे सांगू का? आपल्या माऊलीसारखी. हो, 10-5 जरी चोर आले ना, एका टपूत चोर चक्कर येऊनच पडला पाहिजे. कमीत कमी तब्येत तशी पाहिजे रोन. बरं मला तब्येतही नाही, बरं मोठी गाडी पण नाही होती, ती पण घातली. हो, गाडी नाही, बॉडी नाही आणि दाढी आहे हो थोडी ठेवली आता, पण त्याला पण अशी दाढी पाहिजे तर लोक भजत येत. दाढी पाहिजे, या तिन्ही पैकी काहीतरी पाहिजे महाराज. वजन पाहिजे, वजन, माऊलीसारखी तब्येत. एका बाईची तब्येत होती 1.5 क्विंटल. आपल्या गावात नाही सापडायची तशी काय कोणी. 1.5 क्विंटल अशी रुंची रुन. चोरांनी कसाला मारायला तिच्या घरी चोरी करण्याकरता जावा, पण चोर गेला तिच्या घरी. महाराज, चोर चोरी करत असताना त्या बहीणा त्या चोराचा हात धरला, असं मुरपळीला हात त्याला खाली पाडलं, बाई बसली त्याच्यावर. चोर म्हटलं मेलो मेलो मेलो. त्यावेळेस ती बाई म्हटली, पप्या जाय पोलिसाची गाडी घेऊन ये. तो पप्या बाहेर आला. पप्या म्हटलं मला चप्पल सापडा ना. तो चोर म्हटलं मै दारात सुटलेली ती पहिली घालून जाय, नाहीतर मेलो म्हटलं हिच्या माझ्या. हो, सांगितलं तब्येत पाहिजे, तब्येत कुठे कामाला हे काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे तब्येत वजन पाहिजे ना महाराज. आता कसे चेहरे खुले वर तुमची, हो जणू काय मावा पडलाय, कोई कोई आशे बसत येत माऊली असे, ती गेलं का काय ते कळा. हो, काही काही कीर्तनाला असं बसलं पाहिजे माणसाने. कसं सांगू का दादा, असं एकदम फ्रेश. काही काही असं बसत येत जणू मला सावडाला आले.
माणसाने असं फ्रेश बसलं पाहिजे, फ्रेश. आणि पुढं कोणती लोक बसते सांगू का? ज्याला ऐकायला येत नाही, हा, जिचे दोन्ही बल्ब गेलेले, ज्याच्या वायरी तुटेल घेत. इथलं नाही सांगलो बरं, पुण्याचं सांगतो, पुण्याचं. हो, ज्याला ऐकायला येत नाही ना त्याला लग्नाच्या बैठकीचं लेनात, ज्याला गातत नाही ना त्याला सप्त्यात विना घ्यायचं लेनात. पण विना भाऊ भाऊ म्हटले जिरली. हो, विना घेणे शक्य नाही महाराज. का? ऐका ऐका, लक्ष देऊन ऐका. मी सांगून गेलो काल पा, आम्ही पहारा करत होतो आळंदीमध्ये. आपले प्रल्हाद महाराज होते, मी सांगून गेलो ना, जंगलामध्ये सप्ताह होता चिंचोलीला, आणि त्या जंगलामध्ये एकटाच होता गडी महाराज. दिवसभर ताटलं ते एकटंच, इथं नाही चिंचोलीला. प्रल्हाद महाराज ढेरे. काय करावं महाराज, विना तर खाली ठेवायचं नाही, काय करावा? त्याला माहिती होतं फक्त विनाच खाली ठेवायचं नाही ना. तिने डोकं लावलं, मारुती रायाची मूर्त होती मोठी लट. आणि आता आम्ही कैलास महाराजांचा आणि ते कामटे नाही का, ते दोन सप्ते संगत चालू होती. त्या सप्ताहामध्ये सर्वजण आम्ही विनेकरी सगळे इकडंच, पण ते सकाळपासून ताटलं, पोट फुगलं लगीन. काय करावं समजे ना. तिने विचार केला, आता कोणी काही याच्या मागं दिसत नाही, मग काय करावं? तो म्हटला नागरी महाराज काही येऊन डोकं बघत नाही महाराज, दिवसभर कोणीही ना घेईल, पण संध्याकाळी एकदा कीर्तन झालं रे झालं, एक वाजला रे वाजला, मग ज्याचा पार असतो ना ते म्हणतो मरू दे त्याला तिकडे, कोणी येत नाही. मग जो प्रल्हाद होता ना महाराज, त्याने काय केलं, घेतला विना आणि त्याला मारुती रायाच्या गळ्यात अडकून म्हटलं प्रल्हाद विना. तो म्हटलं महाराज आपली बोली काय? म्हणे काय, विना खाली ठेवायचा नाही. म्हटलं मग तो विना ठेवला कुठं? तो म्हटलं तो बघा ना मारुती रायन घेतला. ओ, विना पहारा करणं सोपं नाहीये, कारण आम्हाला अनुभव आहे, आम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरतो महाराज, पण विना घेण्याची जी सेवा केली ना तुम्ही भाऊ, या सेवेचं फळ तुम्हाला 100 पटीना जास्त मिळेल. किती? 100 पटीना. कारण विना कोणाचा सांगू का, भगवंतानी स्वतः विना नारदजीला दिला आणि तो नारदांकडून विना या कथेमध्ये आला, कीर्तनामध्ये आला. अगोदर जर कीर्तन कुठे चलत असेल ना, तर पूर्वी कीर्तन चलायचं भगवंताच्या द्वारामध्ये.
तो विना जो आहे ना, विना सामान्य नाहीये. आपल्याला कळत नाही म्हणून सोडून द्या. दिवसभर महाराज 15 किलोचा नातू दिवसभर अख्ख्या गावातून चक्र मारीत फिरतो. कोण? आजा आजा. आणि 2 किलोचा इनो घ्यायचं म्हटलं ना, ते म्हणतो आगा गा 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 लेत पाय गेले कामातून. आणि 15 किलोचा नातू महाराज पूर्ण फिरत बसतो, पण त्याला वजन वाटत नाही. पण महाराज म्हटले विषय विषयाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. परमार्थ जो आहे ना तो परमार्थ कडू होत चाललाय, गोड नाही. महाराज किती समाज आहे, पुरुष मंडळी का आपल्या गावात एवढीच आहे का? हा, माता मावल्या किती आहेत आणि पुरुष वर्ग किती आहेत? हो, लय मोठे पुरुष आहे, बाकीचे भांडे घासाले काय? हो नाही नाही, ऐका, ज्याला आहे आवड, आवड पाहिजे. मी सांगत होतो विना कुठून आला विना? भगवंतांनी नारदजीला विना दिला, मी सांगत नाही. भागवतामध्ये सुखदेवजी परीक्षित राजाला सांगतात, देवदत्ता मीमा वीणा, देवदत्ता मीमा स्वर ब्रह्म विभूषिता, स्वर ब्रह्म विभूषिता, देवदत्ता मीमा वीणा. कुठून आलो? देवाकडून. इंद्र म्हटलं मी इंद्र आहे, ज्याच्याकडे 122 कामं असतात. 122 पैकी 2 कामं सांगतो तुम्हाला, ऐका. पहिलं काम इंद्राकडे, वरुण देव प्रस्ताव घेऊन येतो, इंद्र प्रस्ताव तपासतो आणि कुठली केच पेन असेल, त्यावेळेस केच पेन नव्हती म्हणा, पण आता सांगावी लागेल. केच पेन घेतो, मोहपुरीमध्ये कमी पाऊस पाड, घनसावंगी तालुक्यामध्ये अतिवृष्टी कर. जिथं जिथं पेन टेकला ना तिथंच तो पाऊस पाडतो. त्याच्या व्यतिरिक्त पाऊस पाडायची ताकद त्याच्यामध्ये नाही. कुणामध्ये? वरुणामध्ये. दुसरे काम तुम्हाला इंद्राचं सांगतो, यमदंड कालदंड प्रस्ताव घेऊन जातो आणि त्या ठिकाणी इंद्र लगे प्रस्ताव तपासतो. उद्या ठीक 12 वाजता ज्ञानेश्वर महाराज नागरे यांचं बटन दाब. त्या दिवशी नाही मरणार म्हणा मी, एखाद दिवशी मरणार आहे, पण त्या दिवशी मरणार नाही. म्हणजे कधी? उद्या नाही मरणार. राहिलेली कथा कोण करायची?
भगवान परमात्म्याने जो विना दिलाय, जो इंद्र होता ना, ते इंद्राचं महाराज 122 कामं मी तुम्हाला सांगायचे जर म्हटलं त्याला 2 तास जातील. 122 पैकी 2 कामं तुम्हाला सांगितले, पण त्याच्यापैकी त्यावेळी जो इंद्र होता ना तो म्हटला आता मला चोखोबरायला शरण गेल्याशिवाय जमणार नाही. तिथून 33 कोटी देवांचा राजा चोखोबरायांच्या घरी आला आणि त्या ठिकाणी चोखोबरायांची पत्नी बघत होती. चोखोबराय घरी बसलेले होते आणि त्या ठिकाणी चोखोबरायांचं भजन चालू होतं. कोणतं? जय जय राम कृष्ण हरी भजन चालू आहे. चोखोबरायांच्या नतमस्तकावर इंद्र झाला आणि 33 कोटी देवांचा राजा दर्शन घेत होता. कुणाचं? चोखोबरायांचं. चोखोबरायांची पत्नी टाळ्या वाजवू लागली. काय भाग्य माझं की 33 कोटी देवांचा राजा आज माझ्या मालकाचं दर्शन घेतोय. दर्शन घेतल्याच्या नंतर परिणाम असा झाला, पाचही प्रकारचं अमृत शुद्ध झालं. रामकृष्ण हरीचा घोक घेणारे, रामकृष्ण हरीचा मंत्र घेणारे, टोक शिळा गाठणारे श्रीमंत श्री चोखोबरायांच्या 2 मिनिटाच्या रामकृष्ण नामाने अमृत खराब झालेलं शुद्ध होतंय. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी.
रामकृष्ण नामे दोन्ही साजिरी, रामकृष्ण नामे दोन्ही साजिरी,
रामकृष्ण नामे रामकृष्ण नामे दोन्ही साजरी.
हृदय मंदिरी स्मराकारे,
हृदय मंदिरे स्मराकारे, हृदय मंदिरे
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी,
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी,
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी,
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी.
हृदय मंदिरी स्मराकारे, हृदय मंदिरी स्मराकारे, हृदय मंदिरी स्मराकारे, आपुली आपण करा सोडबन, आपुली आपणा करा सोडवण.
हृदय मंदिर स्मराकार, हृदय मंदिर स्मराकार,
आपली
आपली
करा सोडवण.
काय ताकद आहे रामकृष्ण नामात. तुम्हाला चिंतन म्हटलं की झोपायला लागले असतील नाही का? हो, कारण चिंतन जर म्हटलं ना तर लोक झोपतात हो. मी सांगत नाही, तुकोबाराय म्हणतात हो महाराज, देवाचं चरित्र नावडे सर्वथा विनोदाची कथा गोड वाटे. विनोद जर केला ना लोकांना गोड वाटतो, पण काही काही महाराज आमच्या कीर्तनात येऊन धिंगाणा घालतात. इथलं नाही सांगत, एका कीर्तनामध्ये दारू पिणारा आला, त्यांनी म्हटलं ए महाराज तुझं कीर्तन बंद कर. म्हटलं का बंद करू? त्यांनी सांगितलं मला देवदेव आवडत नाही. कुणाला? हा, पिदाड्याला. पिदाडे काही धोरणात नसतात महाराज. चौघ मित्र होते, चौघ मित्रांनी पार्टी केली. पार्टी करत असताना त्यांनी सांगितलं का रे आपल्याला पार्टी करायची, कशाची? गुलाबजामुनची? हा, गुलाबजामुनची नाही, मग कशाची? काम क्रोध बकरा मारा. मग पार्टी ठेवली. ठेवल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं अरे पार्टी करायची पण त्याच्याकरता काय पाहिजे? बकरू लागन ना. एक जण म्हटलं माझ्या घरी बकरू आहे, पण माझी बायको लई विचित्र आहे, ती काही बकरू आणून द्यायची नाही. दुसरा म्हटला चोरून आण. म्हटलं काही हरकत नाही, चोरून आणू. इकडे चार मित्रांनी दारू वगैरे केले, फुल पेले आणि महाराज संध्याकाळी ते 12-1 वाजता उठलं. महाराज गोठ्यामध्ये गेलं, तिथलं बकरू उचललं. महाराज इकडे पार्टी केली, खाल्ली पिल्ली. पण सकाळी ज्यावेळेस दारू नशा उतरली ना त्यावेळेस महाराज घरी आले. घरी आल्याच्या नंतर हिने गोठ्यामध्ये बायको झाडून काढत होती. ह्यो ते लांबूनच ओरडला. ते म्हटला ए, ते म्हणे काय मला सांग, हे बकरू इथं गोठ्यामध्ये जिवंत कसं? ती म्हटली मला सांगा बकऱ्याचं मरू द्या, पण मला सांगा तुम्ही संध्याकाळी 12 वाजता गोठ्यामध्ये येऊन इथलं कुत्रं कुठं नेलं? कुत्रच खाल्लं ना महाराज. एवढे चित्र दारू पिणारे, किती चित्र सांगू का? दोन मित्र होते बा, रस्त्याने रोडच्या कडेनं चलत होते. एक विहीर दिसली, त्या विहिरीमध्ये डोकून बघितलं. एक म्हणला च च च च, मला नाही बरं ऍक्शन येत नाही आपल्याला. त्यांनी सांगितलं याच्यामध्ये विहिरीत चंद्र पडला म्हटलं. दुसरा म्हटला काढला पाहिजे भाऊ. काय चंद्र चंद्र.
ते म्हटलं मग एक काम कर, गळ आण. महाराज तो पळत पळत घरी गेला, गळ आणला, तिने पाण्यामध्ये गळ टाकला, त्याच्या महाराज चंद्रामध्ये पाण्यामध्ये प्रतिबिंब दिसत होतं. ज्यावेळेस गळ टाकला ना त्यावेळेस महाराज ते चंद्र हलू लागलं, पाणी हलू लागला. ते म्हणतोय चपळे चपळे, पकड पकड पकड. महाराज तो हलू लागला, तो म्हणतो तो काही यायला तयार नाही. पण महाराज जे गळ होता ना तो कुडं उठला, कपाराला. महाराज हे म्हटले लावता कधी 1 2 आणि 3 म्हटले की महाराज ते गळ तुटला आणि हे दोघं उतानी पडले. ते म्हटला बघ बघ, एकाच झटक्यात चंद्र वर. दारू पिणारे काही सोयनी महाराज राहत नाही. आणखीन सांगू का, एक डॉक्टर होता बा, दारू पिणारा डॉक्टर. मी त्याच्याकडे गेलो, डॉक्टर साहेबाला म्हणलं डॉक्टर साहेब आवाज लय बसला राव, काही करा, आज शूटिंगवाले येणार आहेत आणि मला कीर्तन करायचंय, माझा आवाज बसलाय महाराज. मवळ खाय, मिठाच्या गुळण्या कर, गोळ्या खाय, तरी आवाज उकलत नाही, काय करा. डॉक्टर साहेब म्हटले तुम्ही दोघं दोघं कशाला आले? म्हटलं मी एकटाच आहे. डॉक्टरनी सांगितलं मग झोपा, जीभ दाखवा, पडा पालत, काय होतं तुम्हाला, तो काय तर बसलो. हो डॉक्टर म्हटलं ठीक आहे. म्हटलं मला सर्दी खोकला झालाय, इंजेक्शन द्या. डॉक्टर साहेबांनी महाराज इंजेक्शन घेतलं, इंजेक्शन भरलं, इंजेक्शन देणार महाराज. मी म्हटलं डॉक्टर साहेब पहिल्यापेक्षा तुमचा हातले साफ झाला राव. महाराज यावेळेस धोत्राचं काष्ट मी असा खावला ना त्यावेळेस ती इंजेक्शन त्यांनी कमरात नाही दिलं, धोत्राच्या काष्टातच खूप शिलन तिने. हो दारूचे नशे, दारू पिणारे खूप विचित्र असतात. किती विचित्र मला एवढं सांगायचं नाही, मला चिंतन सांगायचं. पहा पांडवांचा यज्ञ चालू आहे, त्या यज्ञामध्ये 1400 ब्राह्मण आहे. उकलला जरा आवाज. त्या यज्ञामध्ये 1400 ब्राह्मण आहे आणि त्या यज्ञामध्ये एका पंक्तीला 43,00,832 माणसं जेवत होते. किती? 43,00,832 माणसं. अशा दिवसाकाठी 14 पंक्ती होत होत्या. 43,00,832 गुणिले किती झाली सर?
एवढं अर्जंट का सांगते जगू सागर 43 किती?
नाही नाही, आपलं कसं जवळजवळच वाफे भरायची.
43 गुणे किती?
43,00,832 गुणिले किती व्हायले? नाही, घरी गेल्यावर कॅम्प्युटर करा तुम्ही. हो, एका जणाला असंच विचारलं, म्हटलं बाळ्या, गुरुजींना विचारलं, गुरुजीची आता सर समोर. गुरुजी म्हटले पोराला, अरे पोरो, म्हणे काय तुम्हाला कोणती कला आवडती? मृदंग वाजवण्याची आवडती का डॉक्टर होण्याची आवडती का तबला वाजवण्याची आवडती का कीर्तन करण्याची कला आवडती? त्यावेळेस ते सगळ्या पोराला विचारत विचारत महाराज जो शेवटच्या बेंचवर बसलेला पोरगा होता का तिथपर्यंत नंबर आला.
त्या पोराला सांगितलं शिक्षकाने, का रे तुला कोणती कला आवडती? ते म्हटलं सर खरं सांगू का, मी जर सांगितलं ना तुम्ही मला बांबू खालीच आणसान. सर म्हटले अरे सांगून तर बघ ना. त्याने सांगितलं सांगू? सर म्हटले सांग. ते म्हटलं तुमच्या बायकोची शपथ खा आधी, तुम्ही मला मारणार नाही. म्हणे नाही मारणार. म्हणे सांग तुला कोणती कला आवडती हे. तो म्हटलं मला पहिल्या बेंचवर बसलेली चंद्रकला आवडती. काय विचित्र लहान लहान पोरं महाराज. ओ अवघड आहे. एक बारकं पोरग आलं, तो म्हटलं माऊली महाराज चला ना आपल्या घरी चहा प्यायला. मी म्हटलं चहा घेत नाही. ते म्हटलं दूध आहे आपल्या घरी म्हशीचं प्युअर. म्हटलं दूधही घेत नाही. ते म्हटलं फाशी घेतो का? म्हटलं चल बाबा तुझा आग्रह आहे. घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर महाराज ते म्हटलं महाराज शुद्ध थंडगार ताक आहे, देव प्याला. मी म्हटलं वा वा ताक तर माझ्या आवडीचा विषय. ताक घेतलं, एक तांब्या घेतला तोही पेला. दुसरा त्याला म्हटलं आणखी नाही कराय, तो म्हटलं आहे ना. आणखीन एक दुसरा तांब्या घेतला तोही पेला. आणि त्याला म्हटलं का रे बाळ्या आजलेच उदार झाला तू, दोन तांबे तुम्हाला ताक दिलं, ढेकर आला बुवा. तो म्हटला तू एवढा उदार कस का झाला? तो म्हटला त्याच्यात उंदीर पडला होता. असं म्हटल्यानंतर महाराज जो तांब्या होता ना तो तांब्या म्या घेतला ना असा जोरात खाली आदळला. त्यावेळेस तो म्हटलं मम्मी माऊली महाराजने आपला संडासचा तांब्या आदळला. ओ एवढे लहान लहान लेकरं विचित्र असतात, किती विचित्र. आता मै पोरगी 5-3 वर्षाची, आम्ही नवरा बायकोची म्हणजे पोरगी व्हायच्या आधी फोटो बघत होतो जुने काढलेले. पोरगी म्हटली पप्पा तुमच्या दोन्हीच्या मध्ये माझा फोटो कस काय नाही? मी म्हटलं अवघडच आहे हो. बारकाले लेकर महाराज एवढे विचित्र असतात ना, किती विचित्र असतात सांगू का? एका जण गुरुजीला प्रश्न केला, गुरुजी म्हणे काय? गुरुजी म्हटले का रे पोराव तुम्ही धिंगाणा मस्ती करता, शाळेमध्ये चांगलं राहिलं पाहिजे. <laughs> ते पोरं म्हटलं आम्ही चांगलंच राहतो ना सर, तुम्ही चेड्यावानी करतात. म्हटलं कस काय? सांगितलं आम्हाला जर सक नाही आलं तर तुम्ही मारतात, असं मारत जाऊ नये, तुम्ही जर गोडीनं सांगितलं तर आम्ही चांगलं शिकू ना. त्यावेळेस शिक्षक म्हटलं एक काम करा, आता आपण असं करू, कुणा कुणाचा कधी जन्म झाला ते मला सांगा. पोरं म्हटले काय हरकत नाही. एका जणांनी सांगितलं शुक्रवारी, एका जणांनी सांगितलं शनिवारी. दुसऱ्या पोराला विचारलं तुझा जन्म, तो म्हटला सोमवारी. मग एक पोरग चाठळ होतं, ते म्हटलं गुरुजी तुमचा जन्म कधी झाला? गुरुजी गेले म्हणून रविवारी. ते म्हटलं काय लबाड बोलता राव सर, हा रविवारी जन्म होऊ शकतो का? गुरुजी म्हटलं का होऊ शकत नाही? हा काय खुल्ले वर का असे असा माल चलतो बा. विठाला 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 विठाला. हो.
मन मंदिरा गजर भक्तीचा.